Jayakwadi धरणातील पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होताना पाहायला मिळते. या ठिकाणी जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे पाणी पातळीमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. जायकवाडी धरणामध्ये आता 97.30% पाणीसाठा झालाय. त्यामुळे आता गोदाकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात येत आहेत. जायकवाडीच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होते, त्यामुळे आता विसर्ग सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जायकवाडी धरणामध्ये आता सध्या 97.30% पाणीसाठा आहे. आणखीन 30% जर पाणीसाठा वाढला तर या ठिकाणी जायकवाडी धरणातून विसर्ग हा केला जाणार आहे. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ते विजय, आपण पाहतोय जायकवाडी धरणामध्ये सातत्याने या पाणीसाठ्यामध्ये वाढ होताना पाहायला मिळते. गोदाकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात येतोय. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर पाहिलं गेलं तर नाथसागर जे आहे ते 97% भरलेलं आहे. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर आज कोणत्याही क्षणी जे आहे ते गोदावरी नदी पात्रामध्ये जे आहे ते पाण्याचा विसर्ग करण्यात येऊ शकतो. सध्या जर पाहिलं गेलं तर 97.30 जे आहे ते पाणी साठा झालेला आहे. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर उर्वरित 30 पूर्णांक पाणी साठा जर झाल्यानंतर आता गोदावरी नदी पात्रामध्ये जे आहे ते पाणी सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या सर्व गावांना जे आहे ते सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. नाथसागर जे आहे ते भरल्यामुळे जर पाहिलं गेलं तर संपूर्ण मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांची तहान जी आहे ती याच नाथसागरावरती भागवली जाते. औद्योगिक क्षेत्र असेल, शेतीसाठी आणि पिण्याचा पाणी प्रश्न जो आहे तो आता मराठवाड्याचा कुठेतरी मिटलेला आहे. त्यामुळे आता प्रशासन जे आहे ते आता खबरदारी घेताना पाहायला मिळत आहे. गतवर्षी जर पाहिलं गेलं तर नाथसागरामध्ये केवळ 3% पाणी साठा शिल्लक राहिला होता. 98% भरल्यानंतरही 3% पाणी साठा झाल्यामुळे प्रशासन यावेळी जर पाहिलं गेलं तर या पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी संपूर्ण प्रशासन जे आहे ते सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं पालकमंत्र्यांनी पाण्याचं भूमिपूजन देखील केलेलं आहे. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर आज गोदावरी पात्रामध्ये कदाचित सायंकाळपर्यंत पाणी सोडण्यात येऊ शकतं असा इशारा जो आहे तो प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.